Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव कंपनी. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. पुरंदर डॉक्टर असोसिएशन व सासवड नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने योग सप्ताह व वटपौर्णिमेनिमित्त वटवृक्षाच्या वृक्षारोपणाचं करण्यात आलं आयोजन. सासवड येथील पालखी तळावरती पुरंदर डॉक्टर असोसिएशनच्या वतीने गेल्या 7 दिवसांपासून योग सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज या योग सप्ताहाचा समारोप झाला. त्यासोबतच आज पुरंदर डॉक्टर असोसिएशन व सासवड नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आणखी एका अतिशय अभिनव कौतुकास्पद उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आज वटपौर्णिमा. वटपौर्णिमा म्हटलं की वडाच्या झाडाचं पूजन सुवासिनी करतात आणि आपल्या पतीचं दीर्घायुष्याच्या मागणी प्रार्थना वटवृक्षाकडे करतात. शिवाय 7 जन्म हाच पती मिळू दे आणि वटवृक्षासारखंच दीर्घायुष्य माझ्या पतीला मिळू दे अशी प्रार्थना सुवासिनी वडाच्या झाडाकडे करतात. आता हळूहळू वाढत चालणारं हे कॉन्क्रीटचं जंगल, आधुनिकता, स्त्रियांची वाढत असणारी व्यस्तता, कामामध्ये व्यस्त असल्यामुळं वडाच्या झाडाचं पूजन करण्याऐवजी शॉर्टकट शोधला जातो आणि अशा वेळी आता सर्रासपणे बहुतांश स्त्रिया या वडाच्या झाडाच्या फांद्या तोडून त्यांचं घरी पूजन करतात. यामुळे होतंय काय की जी मूळ संकल्पना आहे तिलाच बाधा निर्माण होताना दिसत आहे. वडाच्या झाडाचं पूजन होण्याऐवजी वडाच्या झाडाची मोठ्या प्रमाणावरती फांद्यांची तोड होताना दिसत आहे. शिवाय हळूहळू वाढते रस्ते, वाढते विकास कामं, वाढतं कॉन्क्रीटचं जंगल यामुळे झाडांची संख्या हळूहळू घटत चाललेली आहे. ह्या सर्वांचंच एक गांभीर्य ओळखून पुरंदर डॉक्टर असोसिएशन व सासवड नगर परिषदेच्या संयुक्त विद्यमाने आज वटपौर्णिमेच्या दिवशीच वडाच्या झाडाचं वृक्षारोपण, वटवृक्षाचं वृक्षारोपण करून एक अतिशय कौतुकास्पद अभिनव अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि या उपक्रमातून एक असा नवीन संदेश देण्यात आला आहे की वडाच्या झाडाच्या दिवशी जर वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचं पूजन करण्याऐवजी वडाचं वृक्षारोपण करून त्याचं पूजन करणं ही एक अभिनव संकल्पना राबवता येऊ शकते. सासवड नगर परिषद व पुरंदर डॉक्टर असोसिएशनच्या वतीने सासवडच्या पालखी तळावरती हा उपक्रम राबवण्यात आला. आज वडाच्या वृक्षांचं, वटवृक्षांचं वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी पुरंदर डॉक्टर असोसिएशनचे सर्व सदस्य व सासवड नगर परिषदेचे सर्व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. आता आपण ऐकणार आहोत विश्वनिरंजन नेत्र रुग्णालयाचे प्रसिद्ध नेत्रतज्ञ डॉक्टर प्रवीण जगताप यांनी या संपूर्ण उपक्रमाची दिलेली माहिती.
म्हणा. आयुर्बलम यशोवर्चः प्रजा पशून् वसूनि च ब्रह्मप्रज्ञा च मेधा च त्वन्नो देहि वनस्पते. श्रीराम.
आज आपण योग दिन आहे, आंतरराष्ट्रीय योग दिन. तर आपण गेले 7 दिवस योग सप्ताह येथे आयोजित केलेला होता. योग सप्ताहाचा आज आपला अंतिम दिवस आहे. तर या योग सप्ताहामध्ये आपण खांडेकर काका आणि खांडेकर काकू यांच्या मार्गदर्शनाच्या खाली वेगवेगळे प्रकारचे सूर्यनमस्कार, प्राणायाम, नंतर सूक्ष्म योगासनं, सूक्ष्म व्यायाम, चेतना व्यायाम, स्थूल व्यायाम, तसेच मानसिक, शारीरिक, बौद्धिक असे वेगवेगळ्या प्रकारचे आसनं येथे घेतली. डॉक्टर्स लोकांबरोबर इतर आपले सासवड शहरातील व परिसरातील सर्व बरेचसे नागरिक येथे सहभागी झाले आणि त्या निमित्ताने आम्हालाही डॉक्टर लोकांना एक सेवा करण्याची संधी मिळाली आणि त्यानिमित्ताने मी आपल्याला येथे सासवड नगरपालिकेने भरपूर सहकार्य केलं. आत्ताच आपले सासवड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी डॉक्टर कैलास चव्हाण सर इथं उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर इथं आरोग्य अधिकारी माननीय मोहन चव्हाण सर, तसेच आपले सर्व पत्रकार बंधू व सासवड नगरीमधले सर्व ज्येष्ठ सर्व सदस्य. आपण फक्त हा योग सप्ताह करून येथे थांबणार नाही आहोत, तर आपण इथून पुढे सुद्धा आपल्याला सर्वांना भेटायचंय. तर त्यासाठीच आमचं काल चर्चा झाली की आपण 15 दिवसातून एकदा योगाचा दिवस घेणार आहोत आणि त्या दिवशी वेगवेगळ्या आजारांवरती योगा, म्हणजे ब्लड प्रेशर असेल, डायबिटीज असेल, काय हाडांचे आजार असतील, पोटाचे विकार असतील, तर असा प्रत्येक वेळेस एक विषय घेऊन त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यामध्ये कोणते योगा आपण करणं आवश्यक आहे, कारण रोज तर सगळे योगा आपण करू शकणार नाही, तर प्रत्येकाच्या आजारानुसार प्रत्येकाला काय त्रास होतोय त्याच्यानुसार कोणते योगा आपण करणं आवश्यक आहे याच्यावरती आपल्या पुरंदर डॉक्टर असोसिएशन चे जे डॉक्टर्स आहेत ते प्रत्येकजण एक एक विषय घेऊन त्या त्यावेळेस ते आपण योगासनाचं आपण नियोजन करणार आहोत. शक्यतो आषाढी एकादशीपासून आपण हा उपक्रम सुरू करणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावे. आपले जे काही इष्ट मित्र परिवार वगैरे असतील त्यांनाही त्याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी प्रवृत्त करावं, कारण की हा उपक्रम खरंच म्हणजे आमच्यासाठी जसा आहे चांगला तसा आपल्या सर्व सदस्यांसाठी लोकांसाठी गरजेचा आहे. कारण बरेचदा वेगवेगळे आजार आपल्या सगळ्यांना आपल्या घरामध्ये असतात. कसं असतं की केअर बेटर दॅन क्युअर म्हणतो, जे की आपण जर काळजी घेतली, जर आपण आपलं खाणं पिणं वागणं आणि जर व्यायाम व्यवस्थित ठेवला तर डॉक्टरांकडे जाण्याची आपल्याला आवश्यकता भासणार नाहीये. त्यासाठी हा आपण उपक्रम राबवणार आहोत. तर आपण सर्वांनी त्याच्यामध्ये सहकार्य करावे व याच्यामध्ये आपण सहभाग घ्यावा एवढं मी विनंती करतो. त्याच्यानंतर आपण आपल्या सासवड नगरपालिकेच्या सहकार्याने येथे आज वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेच्या निमित्ताने आपण येथे वटाचं वृक्षारोपण करणार आहोत. तर सर्वांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावे. तर तत्पूर्वी आपण आपले मुख्य अधिकारी कैलास चव्हाण सर इथे आलेले आहेत, त्यांचं स्वागत येथे आमचे ज्येष्ठ सभासद बांदेकर सर यांना विनंती करतो की त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करावं. सरांनी पातंजल सूत्रे. त्याचबरोबर आपले नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी मोहन चव्हाण सर येथे आहेत, त्यांचंही मी स्वागत येथे करतो. मी आपले ज्येष्ठ सभासद जगताप काकांना विनंती करतो या आणि तुमच्या हस्ते करा स्वागत करा. हे रोज न विसरता 5:30 वाजता इथं योगासाठी हजर होते आणि सगळ्यात पहिल्यांदा येऊन सगळी तयारी करून
त्यांचं वैशिष्ट्य आहे, ज्यांना एन्जिओप्लास्टी करायला लावलं होतं त्यांनी सायकल चालू केली, कसला आजार नाही, काय नाही, पराक्रम मुक्त झाले.
एन्जिओप्लास्टी टाळली केवळ व्यायामाच्या ह्याच्यावरती. त्याचबरोबर सर्व आपले पत्रकारही.